गेल्यावर दाखवूया. मेसेज वाचतो. स्वागत आहे कल्पनाताई, खूप खूप धन्यवाद. मित्र, आमच्या कल्पनाताई आहे, त्यांचं पण चॅनल आहे कल्पना लाईफ व्लॉग्स म्हणून. आत्ताच त्यांचा लाईव्ह होता, त्यांचा लाईव्ह अटेंड केला आणि मग माझा लाईव्ह चालू केला. आमच्या मीनाक्षीताई पण आहेत, बरेच ताई दादा आहेत आपल्या. आता बघा, आपण शेतातनं चाललेलो, उसातनं. आवाज बघा कसं येत असेल तुम्हाला. पुढं गेल्यावर शॉर्टकट आहे. घरापासून एक अर्धा किलोमीटर अंतरावर घर आहे. अजय दादा एकदम पुढे गेलेले आहेत. त्यांचं पण चॅनल आहे अजय.शिल्पा व्लॉग्स. आपला पण चॅनल आहे Marathi One Man Show. कल्पनाताईंचा चॅनल आहे कल्पना लाईफ व्लॉग्स. आमच्या मीनाक्षीताईंचा चॅनल आहे. हो, आमचे बरेचसे ताई दादा आहेत. जवळजवळ मी माझे 250 ते 300 यूट्यूब फॉलोअर्स आहेत. मी सगळ्यांच्या लाईव्हवर जात असतो. आता चालता चालता तुमच्याशी बोलतोय बघा, <laughs> आपण कसं चालत आलेलो आहे. सगळी ऊसाची शेती आहे. आणि काल पण आम्ही इकडे गेलो होतो औषध मारायला, पण पाऊस आला होता. दुपारी 2 नंतर पाऊस येतो, म्हणून त्या 2च्या आत औषध मारायचं असतं. औषध जर मारलं तर पाऊस आला तर सगळं वाहून जातं. म्हणून आता थोडंसं पाऊस नाही आहे, तर आमच्या अजयदादांनी निर्णय घेतला. तसंच तुम्ही निर्णय घ्या, यूट्यूब चॅनल काढायचा, यूट्यूब चॅनल काढा. खूप कष्ट करायला लागतात मित्र, आणि माझे अजून कष्ट संपलेले नाही आहेत. <laughs> हो, चॅनल जरी मॉनिटाईज झाला तरी पुढे भरपूर अडथळे असतात मित्र. एक एक अडथळे यूट्यूबचे दूर करायला लागतात. हो, नुसता चॅनल मॉनिटाईज होऊन चालत नाही, त्याला अर्न ऑप्शन आलं पाहिजे, तुमचे व्हिडिओ चालायला पाहिजे, वॉच टाईम वाढला पाहिजे. हो मित्र, आता बघा, आ हा हा हा, आता आलो आपण मोकळ्या हवेत. हो, मोकळा श्वास. हे आमचं शेत आहे. आता सगळा चिखल लागणार आहे पायांना मित्र. तर आपण चप्पल पाया तिकडून हातात घेणार आहोत. अय्या. आणि सगळा चिखल आहे. मस्त वाटतं मित्र, मऊ मऊ माती पायाला बघत असाल तुम्ही. <laughs> मेसेज वाचतो पुढं तुम्हाला दिसते का, तिथं आंब्याचं झाड आहे. तिथं आपण आता मस्त की 2 व्हिडिओ काढणार आहोत. ते आपण आपल्या चॅनलला संध्याकाळी 5 वाजता अपलोड करणार आहोत. कॉमेडी चॅनल आहे Marathi One Man Show. आपले पाय आता चिखलाने भरलेले आहेत मित्र. <laughs> मस्त वाटतंय. स्वागतम सुस्वागतम, Marathi One Man Show channel स्वागत आहे. आपली लाईफ एकदम वेगवेगळे असतात. पुण्याला गेल्यानंतर आपण मस्तपैकी छानपैकी आपलं वायट्यूब स्टुडिओ आहे, म्हणजे आपलं बेडरूम आहे, त्याला आपण वायट्यूब स्टुडिओ म्हणतो. <laughs> माझ्या घरी वायफाय आहे. इकडे शेतामध्ये नेटचा प्रॉब्लेम येतो, पण मी थोडंसं सॉल्व करून आलेलो आहे. पण काय सांगता येत नाही, नेट कधी प्रॉब्लेम देऊ शकतं.
मस्तपैकी छान वातावरण आहे बघा मित्र. चले थे साथ मिलकर, चले थे साथ मिलके, चलेंगे साथ मिलकर, तुम्हें रुकना पड़ेगा मेरी आवाज सुनकर, चले थे साथ मिलके. हो मित्र, माझ्या लाईव्हवर मी असे छान छान गाणी म्हणत असतो. माझे रेकॉर्डेड लाईव्ह बघा तुम्ही. आता बरेचसे लाईव्ह मी डिलीट केलेले आहेत, व्हिडिओज पण डिलीट केलेले आहेत. <laughs> हो, चॅनलवर थोडेच व्हिडिओज ठेवलेले आहेत, थोडेच लाईव्ह ठेवलेले आहेत, कारण की चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर जास्त उपयोग नसतात, परत आपल्याला व्हिडिओ बनवायचे असतात. पाय एकदम भरलेले आहेत. आता विहीर येणार आहे, त्या विहिरीचं पाणी आहे, तिथं आपण पाय स्वच्छ धुणार आहोत आणि मस्तपैकी तुमच्याशी गप्पा मारणार आहोत. आता आपण चालत आहोत, म्हणून म्हणतो मित्र, चले ते साथ मिलके, चलेंगे साथ मिलकर. मेसेज वाचतो मित्र, आपल्या लाईव्हवर सगळ्यांचे मेसेज वाचत असतो आपण. हां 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 हे बघा, आता विहीर आलेली आहे. आता या विहिरीतलं पाणी घेऊन आम्ही औषध तयार करणार आहोत. तुडुंब विहीर भरलेले आहे आणि झाडाला बघा कसे घरटी बांधलेले आहेत. काल पण आपण लाईव्ह घेतला होता, पण 15 मिनिटच घेतला मित्र, पाऊस आला. तर आज परत आपण त्या स्पॉटवर लाईव्ह घेतलेला आहे.